माजी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कार्यकाळात नवी मुंबईत अनागोंदी कारभार माजल्याची खंत वनमंत्री ganeshnaik यांनी व्यक्त केली. शिंदेंची इच्छा नसतानाही काही गोष्टी चुकीच्या घडल्या, त्या सहन करून आपण वेळ मारून नेल्याचंही नाईक यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या समोर सांगितलं.
एकनाथजी शिंदेंची इच्छा नसताना काही घटना घडल्या. उदाहरणार्थ आमच्या नवी मुंबईमध्ये MIDCमध्ये सर्व्हिस रोडला जे अतिशय घातक असे भूखंड दिले गेले आणि एकनाथ शिंदेजींनी सुद्धा त्या गोष्टीचा निषेध व्यक्त केला आणि त्यांनी आदेशित केलं गेलं की हे भूखंड त्या लोकांना दुसरीकडे द्या आणि त्या हा संपूर्ण सर्व्हिस रोडच्या बाजूच्या जागा दिल्या त्या रद्द करा. म्हणजे एकनाथजी शिंदेंच्या निदर्शनात आल्यानंतर त्यांनी त्या गोष्टीवर कारवाई करण्याचे निर्देश दिले आणि आता भविष्यकाळामध्ये त्या सर्व दिलेल्या निर्देशाची एकूण कार्यवाही होईल असा माझा विश्वास आहे.